Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजच्या सकाळची सुरुवात मात्र खूप छान अशा पदार्थापासून झाली आहे. जो पदार्थ लहान मुलांना खूप सारा आवडतो, झटपट होतो आणि पौष्टिक आणि चविष्ट सुद्धा असतो, तो म्हणजे आलू पराठा. सकाळी सकाळी उठल्यानंतर बटाटे पहिल्यांदा उकडत ठेवून दिले आणि त्यानंतर फ्रेश झाली. फ्रेश झाल्यानंतर लगेच आलू पराठा बनवायला घेतला. आता आलू पराठा खरंच चविष्ट, टेस्टी वगैरे आहेच आहे बरं का, पण झटपट मात्र अजिबात होत नाही. कारण प्रत्येक पराठा जो आहे तो हळूहळू लाटावा लागतो, त्याचबरोबर हळूहळू शेकवावा सुद्धा लागतो, व्यवस्थित शेकला सुद्धा गेला पाहिजे. त्यामध्ये खूप सारा वेळ लागतो, त्यामुळे झटपट नाही होत, पण हो चविष्ट मात्र खूप सारा आहे. आता लहान मुलांच्या चेहऱ्यावर हसू आणणारा हा पदार्थ आहे, कारण त्यांचा सगळ्यात फेवरेट जो पदार्थ असेल तर तो म्हणजे आलू पराठा. आणि माझ्या आरूचा तर खूप सारा फेवरेट आहे. तो स्कूलला जाताना कधीच काही खाऊन जात नाही, कारण त्याला थोडा बसमध्ये त्रास होतो. पण आलू पराठा किंवा त्याचा फेवरेट जर एखादा पदार्थ बनलेला असला तर नक्कीच तो थोडा का होईना खाऊन जातो. तर तसंच आज थोडा आलू पराठा आणि सॉस खाऊन गेलेला आहे. आणि टिफिनला पण मी त्याला शॉर्ट रिसेसमध्ये पण पराठा दिला आणि बिग रिसेसमध्ये पण पराठाच दिलेला आहे. सगळ्यांसाठी मी पराठे बनवून घेतले आणि मुलं स्कूलवरनं आल्यानंतर सुद्धा आज पराठाच मागणार, त्यामुळे जास्तच पराठे बनवले आणि त्याबरोबरच पोळ्यासुद्धा बनवून घेतल्या. आता अहोंना फक्त पराठा देऊन चालत नाही, तर त्यांना भाजी पोळीच द्यावी लागते. घरामध्ये इडली सांबार वगैरे, त्याचबरोबर अप्पे किंवा एक्स्ट्राच असं जे नाश्त्याचं आपण बनवतो, तर काहींच्या घरामध्ये तेच टिफिनला वगैरे सगळं चाललं जातं. पण आमच्या घरामध्ये काही बनवू, काही तुम्ही बनवून खा, पण माझ्यासाठी भाजी पोळीच बनवायची असा नियम आहे. तर त्यामुळे त्यांच्यासाठी गवार ज्या आहे त्या निसून घेतल्या आणि आज त्यांना गवारची भाजी पोळी आणि एक पराठा देणार आहे. तर असा माझा जो काही स्वयंपाक होता तो आटोपला. दोन्ही मुलं स्कूलला गेली. दोन्ही मुलं स्कूलला गेली की थोडासा मध्ये वेळ भेटतो, नंतर आहो जातात. तर त्या पिरियडमध्ये हा जो काही एरिया आहे, जी काही मिठाची बरणी, तेल वगैरे किंवा आपला मसाल्यांचा डबा, तर तिथे ना भाजीला फोडणी दिली का थोडी वाफ तिकडे जाते किंवा आपण घाईघाईमध्ये कसेही हात लावले जातात, थोडं मग तेलकट मेलकट थोडं असं होऊन जातं. तर तसं झालेले होते डबे.
तर म्हणून म्हटलं चला आज आपण मसाल्याचा डबा घासून घेऊयात. मसाल्याचा डबा मी घासायला काढलेला होता आणि म्हटलं आता मसाल्याचाच डबा एकटा कशाला घासायचा, तर चहा, साखर वगैरे आहे आणि हा पूर्ण एरिया जो आहे ना तो क्लीन करून घेऊयात. कामात काम एक निघतच चालतं आणि आपण ते करतच जातो. आणि सकाळी कसं आहे ना, उठलं की आज दिवसभरामध्ये कोणकोणती कामं करायची, तर ते आपलं सकाळी उठलं की स्वयंपाक करतानाच आपल्या डोक्यामध्ये चालत असतं. माझ्या तरी चालतं, तुमच्याही बाबतीत असं होतं का? कमेंट करून नक्की सांगा. तर माझ्या डोक्यामध्ये चाललं होतं की आज आपण आहे ना हा एरिया जो आहे तर एवढा क्लीन करून घेऊयात. तर मी सकाळीच वेळ होता तर कामाला लागून गेली. एका बाजूला चहा ठेवला, मसाल्याचा डबा होता तो तो मी घासायला ठेवलेला होता आणि आता चहा साखरेचा डबा जो आहे तो तो मोकळा करून घेतला. मिठाच्या बरणी, तेलाचं वगैरे सगळं व्यवस्थित पुसून आणि क्लीन करून घेतलं. तर आता हा एरिया आहे ना माझा सकाळी सकाळीच क्लीन झालेला आहे. म्हणजे ठरवलं तर आपण काहीही करू शकतो. एका बाजूला छान असा चहा उकळत होता आणि दुसऱ्या बाजूला माझी ही सगळी कामं चालली होती. आणि सकाळचा चहा बघा आमच्या घरामध्ये 9:45 ते 10:30च्या दरम्यान होत असतो. जेव्हा अहो निघतात तेव्हाच चहा बनवला जातो. कारण दोन्ही मुलं सकाळी काहीच खाऊन पिऊन जात नाही. त्यामुळे मग बनवायचा वगैरे विषयच येत नाही. सकाळी सकाळी कामांची इतकी धावपळ असते ना, त्यामुळे मला सुद्धा चहा पिण्याची तलबसुद्धा येत नाही. असं वाटतं की कधीही कामं पटापटा आवरून जातील आणि त्यामुळे मग अहोंना केला तर प्यायचा. आणि माझं असं आहे ना, जर कुणासाठी केला तरच मी चहा पिते. स्वतःसाठी असं काही म्हणजे इतकीही काही तलब मला येत नाही, की आपण चहा पिला पाहिजे आणि नंतर कामांना सुरुवात केली पाहिजे. तर असं काही नाही. निवांत काम चालतं माझं. तर इथेच मी सगळे जे काही तुपाचे वगैरे सगळे भांडे जे आहेत ना, ते मस्त आता क्लीन करून घेणार आहे. हा जो एरिया आहे ना, मला सकाळी सकाळी क्लीन झाला ना, त्याचा खूप सारा आनंद झाला होता. हात इथे माझे छान असे तेलकट-तेलकट झालेले होते. स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर आहोंना चहा आणि पाणी दिलं. अहोंना हातामध्ये चहा आणि पाणी द्यावं लागतं. तुम्ही पण देतात का? देत असाल ना, तर एक कमेंट करायला काही हरकत नाही. तर इथे त्यांच्यासाठी छान सुकी अशी मस्त गवार केलेली आहे आणि अशी सुकी भाजी आणि सकाळी-सकाळी त्याबरोबर गरमागरम पोळी ना, तर खूप छान लागते. पण ते काही सकाळी खाऊन जाणार नाहीत. तर त्यांच्यासाठी आता इथे टिफिन भरून घेते. भाजी, पोळी आणि एक पराठा देणार आहे. खाल्ला तर खाल्ला, नाही खाल्ला तर ठीक आहे, जाऊ दे. तर त्यांच्यासाठी इथे मस्त टिफिन भरून घेतला. त्यानंतर मग मी माझं हे काम झाल्यानंतर मी निवांत बसून चहा पिईल. कारण सकाळची जी काही कामं आहे ना, तर ती माझी ऑलमोस्ट कंप्लीट झालेली आहे. आणि सध्या मी एक छान सवय लावलेली आहे. सकाळी उठलं की झाडू आणि फरशी हे 2 कामं मी करूनच घेते. त्यानंतर फ्रेश होते आणि नंतर किचनमध्ये स्वयंपाकाला येते. त्यामुळे सध्या तरी सकाळी-सकाळी माझी अजिबात धावपळ होत नाही. आता किती दिवस करेल ते काही सांगता येत नाही बरं का. कारण कधीही नजर लागेल ना, माझीच मला नजर लागून जाते लगेच. एखाद दिवशी जर असं म्हटलं, की "अरे वाह! आता खूप छान चाललंय बरं का, कामं जी काही आहेत ना ती पटपट आवरतात," की दुसऱ्या दिवशी ते सगळं फिसकटलं जातं. मग पुन्हा लेट, लेट, लेट असं होतं. त्यामुळे बघू आता किती दिवस करते वगैरे. तर इथे जो काही सॉस होता ना तो संपला होता. पिळून पिळून त्याच्यामधनं जेवढा निघतो ना तेवढा काढण्याचा प्रयत्न केला. आता इथे टिफिन वगैरे मस्त भरून घेतलेला आहे. चला आता निवांत मी चहा पिते. सकाळी सकाळी या तिघांचं छान व्यवस्थित आवरलं गेलं टायमिंगच्या आत तर जरा बरं वाटतं. त्यानंतरच मी रिलॅक्स होते. घरातली कामं काय थोडी मागे पुढे झाली ना तरी चालली जातात. बाहेर काय चाललं आहे ते बघण्यासाठी सकाळी चहा पिताना न्यूज लावत असते आणि कामं आवरताना मात्र गाणे लावून देते आणि नंतर बाकीची कामं आवरून घेत असते. आता इथे न्यूज बघत बघत छान इथे मी चहा पिऊन घेतला आणि त्यानंतर जी काही भांडी वगैरे होती ती सगळी घासून काढली आणि बाहेर मात्र पाऊस पडण्याचं काम चाललंच आहे. पाऊस अजिबात नमतं घेत नाहीये बरं का, कंटिन्यू चालू आहे तर चालूच आहे. तर चला तो त्याचे कामं करतो म्हणून आपण आपले कामं बंद करायचे नाही, आपलेही कामं चालू ठेवायचे. संध्याकाळच्या वेळेला बघा ह्या मुलांना खाली मणिमाऊचं पिल्लू सापडलं आणि सगळ्यांचं असं चाललं आहे की आजच्या रात्री तरी याला तुमच्या घरात ठेवा. पण आता जोपर्यंत ते झोपलंय तोपर्यंत शांत आहे. नंतर इकडे तिकडे घाण करणार, त्याचे केस वगैरे गळणार, तर ते मला अजिबात आवडत नाही बरं का. पण आता ह्या मुलांसाठी यांनी खूप सारा आग्रह आणि रिक्वेस्ट केल्यामुळं त्याला आजच्या रात्रीपर्यंत फक्त त्याला मी घरात ठेवलेलं आहे. बघू आता त्रास दिला तर बाहेर बांधून वगैरे ठेवूया. आणि मला तर नकोच होतं बरं का, पण मुलांनी मला इतकं इमोशनल ब्लॅकमेल केलं की बाहेर पाऊस पडतोय आंटी, त्याला कोणी खाऊन घेईल वगैरे. आणि मग असं म्हटल्यानंतर म्हटलं चला एका रात्रीची बात आहे ना तर ठेवूनच घेऊया. त्यानंतर मुलं इतकी खुश होऊन गेली आणि मस्त पुन्हा खेळायला गेली. आरुषला आणि श्लोकला प्राणी पाळायला खरंच खूप आवडतात. कुत्रा असो, मांजर असो, त्यानंतर फिश वगैरे, तर ते खरंच खूप आवडतं. त्यांनाच काय आम्हाला सुद्धा आधी खरंच खूप आवडायचं. पण आता कसं आहे ना, जबाबदाऱ्या खूप साऱ्या वाढलेल्या आहेत. मुलं आहेत, त्यानंतर त्यांचा अभ्यास घेणं वगैरे, घरातली कामं, कोणी येणं जाणं, त्याचबरोबर दुपारची सगळी कामं आवरली की त्यानंतर YouTubeसाठी 2 ते 3 तास हे मला काढावेच लागतात. त्यामध्ये एडिटिंग असू दे किंवा व्हॉइस ओव्हरिंग. सध्या स्वतःसाठीच वेळ हा खरंच पुरत नाही किंवा मिळतच नाही आणि त्यामध्ये हे ॲनिमल पाळणं वगैरे ह्या गोष्टी कशाला अजून वाढून घ्यायच्या, त्यामुळे नको वाटतं. तर चला संध्याकाळच्या जेवणामध्ये आज शेवग्याच्या शेंगांची भाजी आहे आणि जे काही कपडे आहे ना त्यांच्या पण लगेच घड्या घालून घेते. कपड्यांच्या घड्या घालून झाल्या, ज्याच्या त्याच्या कपाटामध्ये ज्याचे त्याचे कपडे ठेवून दिले आणि नंतर आली किचनमध्ये. सकाळी चहा साखरेचा डबा, मसाल्याचा डबा, तुपाचा डबा, तर हे सगळं घासून घेतलं होतं. दिवसभर ते छान सुकून गेले होते आणि स्वयंपाक करण्याच्या आधी म्हटलं चला हा मसाल्याचा डबा जो आहे ना तो व्यवस्थित भरून घेऊयात. मिरची मसाला, त्यानंतर हिंग, बरं, त्याचबरोबर जे काही भाजणीचं पीठ असतं ना, ते पण मी यामध्येच ठेवत असते. म्हणजे जेव्हा भाजीला फोडणी द्यायला गेलं, की सगळं एका डब्यामध्येच भेटलं जातं. इकडे-तिकडे शोधाशोध करत बसावी लागत नाही. आणि जे काही मीठ आहे तर ते पण समोरच असतं. त्यामुळे आता इथे मसाल्याचा जो काही डबा आहे तो व्यवस्थित भरून घेतला. त्यानंतर जे काही चहा साखर आहे तर ते पण चहा पावडर आणि साखर तर ते पण भरून घेते आणि तुपाचा जो काही छोटा डबा आहे ना, तर तो बाजूला ठेवून देईल, कारण एक्स्ट्राचा आहे तो. जेवढं तूप वापरायला लागतं तर तेवढं मी छोट्या भांड्यामध्ये काढून घेतलं आणि आता हे सगळं भरून ठेवलेलं. आणि बघा ना, जर ठरवलं तर किती कामं हे कंप्लीट होतात आणि दररोज एक-एक जर कोपरा थोडा-थोडा आवरायला घेतला ना, तर घर नेहमी क्लीन आणि नीटनेटकंच असतं. सकाळी उठल्यानंतर एक प्लॅन आपला हा झालाच पाहिजे, की आज दिवसभरामध्ये मला एवढी-एवढी कामं ही कंप्लीटच करायची आहे. त्यातली सगळीच कामं तर कंप्लीट नाही होणार, पण त्यातली निम्मी तर कामं कंप्लीट होऊनच जात असतात. असं नाही की आपण एवढं काम म्हटलं आणि त्यातलं एकही काम कंप्लीट नाही झालं, असं तर कधीच होत नाही. एखादं काम पेंडिंग राहतं, पण भरपूर कामंही आपण आवरण्याचा प्रयत्न करत असतो. प्लॅन केला तर भरपूर कामंही कंप्लीटच होत असतात. तर बघा आता हा एरिया माझा किती छान दिसतोय आणि हे जे काही ऑइल डिस्पेन्सर आहे तर एक DMartमधलं आहे आणि दुसरं जे आहे ना ते Meeshoवरनं घेतलेलं आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, नक्की चेकआउट करा. घरामध्ये जर कामं काढायला गेली ना, इतकी सारी कामं निघत असतात, दररोजही केली तरी कमीच आहे ते. पण जर एक-एक करून आपण सगळी कामं जर करत गेलो, दररोज थोडं-थोडं, तर ती सगळी कामं जी आहेत तर ती कंप्लीट होतात आणि त्यामध्ये आपल्याला एक खूप सारं मोठं समाधान हे भेटत असतं. तर चला इथे मी छान भाजी जी आहे ना, तिला फोडणी द्यायला घेतली आणि थोडेसे भांडे होते, तर ते म्हटलं चला ते पण लगेच घासून घेऊयात. नंतर म्हटलं, की मग खूप सारे भांडीही साचली जातात आणि नंतर काय आणि आत्ता काय आपल्यालाच घासायचे आहे. तर चला आता इथे मी भाजी पोळी बनवून घेते आणि याचबरोबर माझा आजचा हा व्हिडिओ इथे संपवते. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. तोपर्यंत बाय बाय.